कापूस पिकामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. त्यातल्या त्यात अमेरिकन संकरित बीटी वाणांवर या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. परंतु योग्य प्रकारे जर पीक संरक्षणाचे उपाय आपण योजले तर त्यामुळे पीक संरक्षणावरचा खर्च कमी होतो आणि आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळतं. पीक संरक्षणावर फवारणी करत असताना शक्यतो एका वेळी एकच कीटकनाशक घेऊन जर फवारणी केली तर त्याचा चांगला परिणाम होतो आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आलटून पालटून वेगळ्या कीटकनाशकाचा वापर केला, फवारणीच्या वेळी गढूळ पाणी न घेता स्वच्छ पाणी जर फवारणीसाठी वापरलं तर फवारणीतील जे कीटकनाशक आहेत त्याची कार्यक्षमता चांगल्या प्रकारे आपल्याला मिळते आणि चांगल्या प्रकारे नियंत्रण या रस शोषण करणाऱ्या किडींचं होतं. सुरुवातीच्या पहिल्या एक दोन फवारणीत आपण सांगतो की लिंबोळी अर्कासारखं जैविक कीटकनाशक जे आहे किंवा वनस्पतीजन्य कीटकनाशक जे आहे त्याची फवारणी जर केली तर त्यामुळे सुद्धा चांगलं नियंत्रण आपल्याला मिळतं. सततचा पाऊस असेल, ह्युमिडिटी चांगल्या प्रकारे शेतात असेल तर जैविक कीटकनाशक जे आहे वर्टिसिलियम लेकॅनीसारखं जैविक कीटकनाशक जे आहे त्याची जर आपण फवारणी केली तर त्याचाही दीर्घकाळ चांगला परिणाम आपल्याला मिळतो आणि त्यामुळे जैविक की कीटकनाशकं जे आहेत त्यांचा वापर जर आपण केला तर त्यामुळे आपला उत्पादन खर्चही कमी होतो. म्हणून अशा प्रकारचे जैविक कीटकनाशकं जर आपण योग्य प्रकारे काळजी घेऊन फवारले तर त्याच्यामुळे रस शोषण करणाऱ्या किडींचं चांगल्या प्रकारे नियंत्रण आपल्याला मिळू शकतं. म्हणून शक्यतो एका वेळी एकच कीटकनाशक फवारणं, कीटकनाशकांची कॉकटेल न करणं आणि दुसऱ्या फवारणीच्या वेळी आलटून पालटून कीटकनाशकं फवारणं, कीटकनाशकाचं प्रमाण शिफारशीप्रमाणे घेणं, अशा जर आपण अशा प्रकारे जर योग्य दक्षता आपण घेतली तर चांगल्या प्रकारे रस शोषण करणाऱ्या किडींपासून आपल्या पिकाचं संरक्षण होऊ शकतं. धन्यवाद.